समोरून तर दाखवू शकत नाही, कारण का मी एकटी आली, एकटी असल्यावर मोबाईल काय धरता येत नाही. बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला पूर्ण दाखवू शकते. हे माझं गाव. तिथं वर दिसते का तुम्हाला? इकडं वर दिसतंय बघा ते तिथं. तिथं पण माझ्या वडिलाचं शेत आहे. तर ही माझ्या आजोबाची समाधी आहे. माझ्या आजोबा वारून खूप दिवस झाले, म्हणजे मला कळत नाही, थोडं थोडं कळतात मला. आणि आजी तर वारलेली काय कळत नाही तुम्हाला. मी दरवेळेस एक ब्लॉगमध्ये सांगते. हे बघा, तिथं पडकं दिसतंय ना तुम्हाला? हे खाली घर माझ्या चुलत्याचं आहे, चुलत चुलत्यांचं त्यांचं. हे वर माझ्या चुलत्यां ते राहते. हे बघा, असं वातावरण आहे, खूप भारी आहे. पण पा उन्हाळ्यात नाही करमत, पावसाळ्यात खूप करमतं. आणि लोखंडे साहेबाला चला म्हटलं होतं मी, तर लोखंडे साहेब म्हटले नको, कारण का त्यांना ना चलणं होत नाही म्हणते ते. मी डोंगरातली, आता किती गेलं तरी मी तर चलतेच, पण त्यांना चलणं होत नाही म्हणून ते आले नाही आहे सोबत. हे बघा, पूर्ण पावसाळ्यात ना पूर्ण हे गवताने हे होते, चलता पण येत नाही. तर तुम्हाला दाखवते माझ्या वडिलाचं जुनं घर कुठं होतं ते. माझ्या वडिलाच्या शेतात दोन विहीर आहेत, पाणी भरपूर आहे. पण माझे वडील आणि ते इथं शिक्षणाची सोय नाही. इथून आम्ही वर जायचो. हे बघा, गावात खूप उंच आहे आणखीन. तिथून आम्ही पण जायचो, इथून जायचो, इथून आम्ही शाळेत जायचो. वेडा म्हणून गाव आहे, तिथून इथून तिथून शाळेत जायचं. हां, कसा रस्ता आहे हे बघा कम. आणि खूप पाणी होतं, नदीतून आले मी, त्यामुळे पॅन्ट वर केले. तुम्हाला विहीर दाखवते मी, चला. ही एक विहीर आहे बघा माझ्या वडिलाची, इथं पण पाणी असते, इथून प्यायला पाणी असते. पडली वाटतं, नाही भरले, खूप पडले पाणी पण भरपूर आहे, दिसणार नाही तुम्हाला.